गट विकास अधिकारी, पंचायत समिती कार्यालय औंढा नागनाथ यांच्या कार्यालयासमोर खालील मागणीच्या संदर्भात अमोल इंगोले यांचं आमरण उपोषण. अमोल इंगोले यांना वारंवार उपोषण व आत्मदहनाचा इशारा देऊनही शासनाचा न्याय मिळत नसल्याने अमोल इंगोले यांचं आमरण उपोषण. औंढा नागनाथ तालुक्यामधील मौजे ढेगज येथे संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या भोवती झालेले अतिक्रमण काढण्यासंदर्भात वारंवार अर्ज, उपोषण, आत्मदहनाच्या निवेदनानंतर आपल्या कार्यालयाने देखील संबंधित आमरण उपोषण आत्मदहनापासून परावृत्त होण्यासाठी शासनाच्या नोटिसांचा सन्मान केला. परंतु आत्मदहन आमरण उपोषणापासून परावृत्त करण्यासंबंधीच्या पत्रांचा मी नोटिसांचा सन्मान करून माझ्या आत्मदहन आमरण उपोषण मागे घेतले होते. परंतु ग्रामपंचायत ग्रामसेवक यांनी शासनाची व माझी दिशाभूल करून आश्वासनांची साधी दखल घेतली नाही, असे अमोल इंगोले यांनी निवेदनात नमूद केले आहे. दिनांक 16 जून 2025 रोजी दिलेल्या निवेदनाची दखल घेऊन पुढील कार्यवाही पूर्ण करावी, नसता 26 जून 2025 रोजी पासून औंढा नागनाथ पंचायत समिती कार्यालयासमोर लोकशाही मार्गाने अमोल इंगोले हे मौजा ढेगज येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासह भोवती अतिक्रमण काढण्यासाठी आमरण उपोषणास बसले आहेत. अमोल इंगोले यांचा आमरण उपोषणाचा दुसरा दिवस निघाला असून वारंवार आमरण उपोषण आत्मदहन इशारा देऊनही प्रशासन दखल घेत नसल्याने औंढा नागनाथ गट विकास अधिकारी यांच्या कार्यालयात अमोल इंगोले आमरण उपोषणाला बसले आहेत. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथमुळे औंढा नागनाथ.
मी अमोल लिंबाजी इंगोले, राहणार ढेगज, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी आहे. आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरात अतिक्रमण झाले असता मी 5-7 वेळेस निवेदन दिले. आमरण उपोषण, आत्मदहन असे अनेक वेळी पत्र देत आलो, पण आपल्या प्रशासनाने अजून कुठलीच साधी दखल पण घेतली नाही. त्यामुळे आज 26/6/2025 रोजी मी पुन्हा पंचायत समिती औंढा नागनाथ येथे आमरण उपोषणाला बसलेला आहे.